निफाड तालुक्यातील टाकळी विंचूर गावातील दलित वस्ती सांतानगर व स्टेशन येथील स्मशानभूमीची परिस्थिती अत्यंत दयनीय असून स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अन्न पुरवठा मंत्री माननीय छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील या गावात 10,000 लिटरची पाण्याची टाकी असून मयत व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी पाणी मिळत नाही. अंत्यसंस्कारासाठी 4 ते 8 लिटर पाणी घरून घेऊन जावं लागतं, अशी गंभीर परिस्थिती आहे. याशिवाय स्मशानभूमीकडे जाणाऱ्या परिसरात सौर ऊर्जा प्रकल्पाचा निधी घेतला असला तरी प्रत्यक्षात दिवे वा सुविधा काहीच उपलब्ध नाहीत. रात्री अंत्यसंस्कार करताना घरची बॅटरी व गाड्या घेऊन जावं लागतं. गावातील दलित समाजाला या निधीतून कोणताच प्रत्यक्ष फायदा झालेला नाही, अशी ग्रामस्थांची नाराजी आहे. ग्रामपंचायतचे कर्मचारी व ग्रामसेवक यांना वारंवार विचारणा करूनही उडवाउडवीची उत्तरे मिळत असून अनेक तक्रारी करूनही कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका अध्यक्ष तसेच टाकळी विंचूर गावचे नागरिक श्याम साळवे यांनी प्रशासनासह अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना विनंती केली आहे की दलित वस्तीतील स्मशानभूमीतील आवश्यक सुविधांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी, सौर ऊर्जेचा प्रकल्प कार्यान्वित करावा आणि पाण्याच्या टाकीचा प्रत्यक्ष उपयोग होईल याची खात्री करावी. तसेच 7 दिवसाच्या आत कोणतीही कार्यवाही न झाल्यास त्या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा इशारा श्याम साळवे यांनी दिला आहे. ग्रामपंचायतीने निधी कुठे वापरला याची सखोल चौकशी व्हावी, दलित वस्तीतील ग्रामस्थांना पारदर्शक माहिती मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जय भीम, जय संविधान.
ती लवकरात लवकर टाकळी ग्रामपंचायतनी व बीडीओनी यांनी लवकरात लवकर दखल घेतली तर ठीक आहे, नाही तर ऑल इंडिया पॅन्थर संघटनेकडनं टाकळीत नाही पूर्ण तालुक्यात पूर्ण जाळपोळ करून टाकल मी. आता एकाला जाळायला अंधारात जाळावं लागेल आता. लासलगाव टाकळी विंचूर ग्रामपंचायत चाल बसण्यासाठी जागा नाही, परंतु ओला कचरा सुका कचरा टाकण्यासाठी पंचायत समितीने ही जागा केलेली. प्लस ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणता बादली का घेऊन नाही आले. ही बघ, ही टाकी बनवलेली, ही बघा ही टाकी किती हजार लिटर आहे. हे बघा 10,000 क्षमताची ती टाकी, तिला कॉक पण नाही. हे बघा बघून घ्या, हे बघा तिला कॉक पण नाही, नळ पण नाही, पाणी पण नाही. बोललं तर मग काय होतं, तोंड दिसतं आमचं. आणि हे बघा ही स्वच्छता आहे. हे बघा मेल्यानंतर पण माणसाला कुठून यावं लागतं, हे बघा काट्या कुट्यातून यावं लागतं. हे बघा इथं लाईटसुद्धा सोय नाही, म्हणजे मेल्यावर सुद्धा अंधारात मारावं लागतं.
हे बघा, गाडीच्या लाईट लावा लागेल तेव्हा माणूस मरल, मेल्यावर जाळता येईल. हे बघा, सोलर लाईट पण बंद आहे. हे बघा, अंधार, पूर्ण अंधार आहे. हे बघा, गाडीचे लाईट लावलेले त्याच्यावर सर्व काही. हे बघा, काही बोललं तर गावचे लोकल नेते म्हणता राजकारण करायचं आहे. इथं काय राजकारण करायचं? मेल्यावर सुद्धा लाईट लावून जर मरावं लागतं. मी जरी उद्या मेलो, मी स्वतः जरी मेलो तरी मला काय अंधारातच मारावं लागेल. कारण की काय, आवाज उचलणारा जो उठल ना त्याला इथंच मारावं लागणार, कुठं अंधारामध्ये. हे बघा, हा कचरा स्मशानभूमीमध्ये. हे बघा, लाईट लावा लागत्या टू व्हीलरचे, तेव्हा माणूस जाळता येतो इथं. अजून तर डेड बॉडी आली पण नाही आहे. याला त्या लासलगाव टाकळी विंचूर ग्रामपंचायतची सोय सुविधा बघा काय करावं लागेल त्या लासलगाव टाकळी विंचूरचं. मी घोडे लावून त्या टाकळी विंचूरच्या ज्या ग्रामपंचायतीने आज विहीर खोदली आहे त्या ठिकाणी मी घोडे लावून त्यांना राड बसवायला लावला, बरोबर. आता ते टँकर येतोय, आता त्याने बादल्या घेऊन या, बरोबर. काय होतं, दलित वस्ती जी आहे ना टाकळी गावामध्ये मोठी बनवली त्यांनी. आता इथं काय दलितच मारता.
एकाच वेळी दोन मौत झाल्यावर काय?
एक वेळा जर दोन जण मेले तर एकाला खाली जाळावं लागेल, एकाची राख नदीत फेकावं लागेल.
एकाची राख करून
हे बघा, पूर्ण अंधार आहे, कुठंच लाईट नाही. सोलर वगैरे सर्व आहे, सोलर पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, रेल्वे चालली आहे. या टाकळी गावची संधानगरची व स्टेशनची दुर्दशा वारंवार सांगतो, पण काय होतं त्यांना काय वाटतं का नाही असं येड्यावानी बोलतो हा.